निघाला पैसा. Dapoli, नाशिक, धुळे. कर्दे गाडी आहे, कर्दे कर्दे कर्दे. त्या गाड्या इकडे लाग, मुंबई का गाडी उधर ही लगता है. थांब भला ब मुंबई आहे. हा पकड. मॅगी कुठे? नीट बसून.
सांभाळून तू जा आता, आम्ही जातो. टेक्स्ट करतो पोचल्यावर.
थोड़ा ऐसा दिखाना पड़ता है. तो ओपनिंग वाला है.
ओके, गुड मॉर्निंग मित्रांनो. लॉक लावला, आता आपण बाय बाय करतो. दापोलीला बाय बाय नाही करत, किसन भवनला आपण बाय बाय करतो. आता सगळं पॅक करून जातोय आपण लीला हाऊसकडे, मामाकडे. दोन दिवस झालो आपण व्हिडिओमध्ये दाखवला नाही आपला बंगलो, तर आता आपण थेट तिथे जातोय. हे आहे किसन भवन. बिर्याणी काल मागवलेली, बिर्याणीचा टोप घरी द्यायचा आहे, टोप देणार दुकानात. चावी आता रिटर्न करायची आहे, पेमेंट करून मग आपण लीलाच्या बंगल्यावर भेटू. कॅश देना पडेगा शायद, चालेल ना?
खेडलाच
शनिवारी आलो, रविवारचं पेमेंट करायचं आहे.
दिवा पॅसेंजर आहे ना, भरपूर टाइम घेते.
हां, गुड मॉर्निंग काका. मित्रांनो, हा आहे आपला किसन भवनचा स्टाफ. गुड मॉर्निंग दादा. Good morning, good morning. चला येतो. हो हो. तर मित्रांनो, जातोय आता आपण गिमवण्यामध्ये. आपल्याला कळलं की इथे गव्हर्नमेंट नाही तर कोणीही राहू शकतो. हा सिद्धू, नंबर घेतलाय ना, तू
Next time I will come.
बा बट खाली बस वो थोडासा.
येणार. जर फक्त गव्हर्नमेंट काही मोठा प्रोग्राम असेल तर बुकिंग नाही मिळत. आता आपण इथे बुक करू शकतो. खूप छान रूम आहेत, तुम्ही फॅसिलिटी पाहिलं असेल.
ए सी पण आहे.
एसीचे रूम्स पण आहेत, मोठमोठे हॉल पण आहेत जिथे आपण थांबलेलो.
अफोर्डेबल पण आहे.
अफोर्डेबल पण आहे.
नेक्स्ट मंथ लगेच येणार.
नेक्स्ट मंथ. आणि इथे खाली कॅन्टीन पण आहे. आता आपल्यासोबत आहेत दादा, तुमचं नाव?
महेश झगडे.
महेश जगडे आहे. तर आता चेकआउट करत होतं आपण, जातोय आता बांबू हाऊस बघायला किसन भवन येथील.
हां.
ओके ओके, त्या साईडला का पाहिलं मी काल, तो ते वेगळं होतं. बरं आहे ना दादा? हे गिमवणे बौद्धवाडी. मी नांट्यातला आहे, पण मी इथे एल्वे लीला महाडिक, सचिन महाडिक त्यांचा भाचा मी.
सचिन महाडिक.
हां,
त्यांची आई कुठे लागेल ते कोण लागतात मामा ना, ते विद्यापीठात असतात वरती एलवे ना.
मी त्यांचा नातू. हा, माझे मामा लागतात. हो हो, परत ते पण सचिन एल्वे पण मामा. हो हो हो, छान आहे इथे. तुम्ही पाहू शकता आंब्याच्या झाडांची लागवड आहे, काजूच्या झाडाची. आणि हे आहे बांबू हाऊस. हे पूर्ण बांबूनच बांधलंय ना?
हो हो लाईट नाही.
अरे वा.
जरा नाही आहे.
लाईट नेमकी गेले.
हा, लाईट नाही सकाळपासून. खूप छान आहे मित्रांनो. हे आहे किसन भवन येथील बांबू हाऊस. तुम्ही पाहू शकता ना, तो पूर्णपणे काम आहे बांबूच आहे. इथे कसं दादा रेंट वगैरे काय माहिती आहे?
तर आता अठराशे रुपये
हा अठराशे रुपये
अठराशे रुपये पाच बेड.
पाच बेड.
आणि जास्त आले तर
पाच बेड हा पाच बेड पाच लोकांसाठीच आहे.
पाच आहे.
पाच लोकांसाठीच आहे.
तुम्ही आता सहावा ऍडजस्ट केला ते चालू शकतो.
बस, इकडे पण आहे,
हा, तिकडे पण आहे का?
इकडे दोन बेडचं आहे, तीन बेडचं आहे.
तिकडे दोन बेड,
ओके. हा बघता तुम्ही हॉल आहे छोटासा. इथे पाहताय तुम्ही आहे वॉशरूम. कमोड कुठे आहे?
तिकडे आतमध्ये आहे.
तिथे आतमध्ये आहे इंडियन. आणि इथे आहे मोठा प्रशस्त पाच लोकांसाठी बेडरूम हॉल म्हणू शकता. संपूर्ण काम बघताय ना तुम्ही, बांबूने एकदम चटईसारखं बनवलं बरोबर. आणि इथे जर येताय तुम्ही हॉलमध्ये तर इथे कमोड आहे. छान बरं आहे, म्हणजे दोन दोन हे आहे तर प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही, तेच ना.
अ- अरे वा, प्लस एसी पण आहे.
बांबू पूर्ण लाकड.
एसी पण आहे, लाकडाचं आहे.
होय ना, पूर्ण लाकडाच आहे मग.
खूप छान आहे.
बांबूची चटई बनवली आहे, चटई टाईप आहे त्याची.
हा, बांबूची चटई बरोबर.
जाड चटई आहे, चटई आहे पण जाड चटई.
त्याच्यानंतर मग त्याला एकदम प्रॉपर हे करून फिटिंग केलंय ना.
हा हा
दरवाजे पण एकदम कडक केलेत, मस्तच आहे. मग येतात पर्यटक वगैरे इथे?
हो हो, इकडे आवड म्हणजे आवडतं.
आता काय पाऊस आहे म्हणून याच्या सीझनला भेटत पण नाही.
नाही भेटत? अरे बापरे, छान आहे, छान आहे.
दुसरी बघायची की
चला, हा किती नंबर रूम होता?
हा दोन नंबर.
दोन नंबर
दोन नंबर, एक नंबर आणि आता तीन नंबर. आता आपण जातो तीन नंबर बांबू हाऊस पाहायला. छान अशी सोय आहे, छान असं टेक्स्चर आहे. आणि तुम्ही पाहताय ना तर पूर्ण झाडीमध्ये आहे. आजूबाजूला चारही साईडला झाडच झाड, जंगल आहे. इथे लाईट असेल ना दादा बाहेर पण?
एसी लाईट सगळं आहे.
हा, इथे स्टँड पण बांबूचं, टिपॉय सुद्धा बांबूचं. आणि खोलू?
हो,
अरे वा, खूप सुंदर. हा लहान आहे वाटतं, दोन बेडसाठी ना.
हा छोटा आहे, दोन बेडचा आहे. हो,
जर कोणी कपल किंवा येत आहे दोघं जण तर हा तुम्ही परचेस करू शकता. आरसा आहे. आणि इथे पण बरंच मोठं आहे बाथरूम, खूप मोठं आहे.
मोठा आहे,
आणि कमोड आहे, त्याला फक्त कमोड आहे.
तो मोठा आहे, ए सी आहे पूर्ण.
अरे वा, फ्रीज पण आहे. फ्रीज आहे, एसी आहे. आणि याचं काय रेट तेवढंच?
नऊशे रुपये.
काय म्हणता? अरे वा.
असू द्या.
मित्रांनो, आपण दोन नंबर हॉल पाहिला पाच जणांसाठी, त्याचं रेंट द्यावं लागेल ते अठराशे रुपये पाच व्यक्तींसाठी. आणि इथे आपण बांबू हाऊस नंबर तीन मध्ये आलो, तिथे आपल्याला दोन जणांसाठी रेंट द्यावं लागेल ते नऊशे रुपये. खूप अफोर्डेबल आहे, म्हणजे हे खूपच आहे.
हम्म.
हे फक्त रेंटचं आहे. आणि आपण जर जेवायचं असेल इथे किंवा नाश्ता वगैरे करायचा असेल तर कॅन्टीन तुम्हाला दाखवलं की खाली आहे. तर असं काही आहे. आणि खूप बरं वाटलं. आपल्यासोबत आहेत सचिन वेलदार सर आणि महेश दगडे. हे बघा, काजूची झाडं, आंब्याची झाडं, ऑस्टिन, ऑस्टिन आंबा.
हे ऑस्टिन आहे, हे ऑस्टिन झाड आहे आंब्याचं. ऑस्टिन, हो ऑस्टिन आंबा, ते लाल असतो एकदम आंबा, लांबडा असा आंबा कच्चा.
हा, अच्छा, हा हा. मग याला सगळे आंबे वगैरे आले तर मग?
ते येतात ना, काढतात हे. आणि तसं कच्चाच आंबा खायला चांगला लागतो, हा गोड असतो एकदम कच्चा आंबा.
हा, मोस्ट ऑफ आंबा आणि काजूच आहे ना.
काजू हो, नारळ आहे.
नारळ आहे, सुपारी.
तर मित्रांनो, आपण फक्त ही इमारत पाहिलेली ही आणि तिकडे हॉल, आणि अशा प्रकारे आपण पाहिलं किसन भवन येथील बांबू हाऊस. खूप अफोर्डेबल आहे. तुम्हाला रेट्स वगैरे सांगितलं तर नक्की आणि भेट द्या. तर चला, thank you दादा, भेटू पुन्हा.
या चला, सावकाश जा. होय, नक्की नक्की जा सावकाश.
चला चलो जा.
लोक तो हमारा भी ले लो. हे इकडचा नाका आहे Dapoli, दापोलीतला. आलो आपण Dapoli स्टँड आहे बघा, हे बघा आता कितनी बार आलाय चालू. आणि फ्रॉम Dapoli आम्ही निघणार दोन वाजता खेडला. खेड पासून आमचा ट्रेन आहे Madgaon Express, which is around four o'clock from there. थांबा, खोकला आलाय.
ते कम्फर्ट रेंट कार्ड लिहिले ना तिकडे. ओके, मेरे पीछे आओ.
तर आता दादाने हे बघितलंय की इकडे कार आणि बाईक भाड्यावर भेटतं. तर आता मी परत कंटिन्यू करतो माझा की
ओके, तर आता आपण जातोय, दादाला दाखवलंय की कार रेंट करून करतात बाईक. आता आपण जातोय आपल्याला टमटम बुक करायला.
टमटम असा आहे की त्याच्यामध्ये आपल्याला आपल्याला भेटणार आहे चमचम. तर आता मी सांगत होतो काय की चार वाजले की ना चार पाचचा आमचा मडगाव एक्सप्रेस आहे की ते ना गोवाला जाणार आहे.
टम बुक कर. मांडवी मांडवी
अरे सॉरी, मांडवी एक्सप्रेस आहे, विसरलो, सॉरी, मांडवी एक्सप्रेस आहे. वंडरफुल गव्हर्नमेंट ट्रेनचा राऊट आहे मांडवी एक्सप्रेस. उपचार करणारा पण मजा येते मांडवी एक्सप्रेस. अरे असं वाटतं की त्या इकडे पोचलो आपण मूवीत संजय दत्त आहे मांडवी. पण तरी पण चांगला आहे. असा प्रकारे आम्ही आमचा प्रवास तिकडे संपणार आहे. पण तुम्हाला की पूर्ण प्लान सांगतोय. मुंबईत पोहोचणार नऊ ते साडेनऊ दरम्यान. फ्रॉम ठाणे टू भाईंदर बस घेणार आहे. तेव्हा टमटम टमटम टम टमटम
एक ओ वाला टमटम ना, ओ वाला चल जाएगा ना, येलो वाला.
चल जाएगा. हा.
Much, much, much later.
आज आहे आपला दापोलीमध्ये शेवटचा दिवस आणि दुपारचे वाजलेत एक. तर मित्रांनो दापोलीत आहे, तर तुम्हाला थोडक्यात कालचा दिवस सांगतो, म्हणजे आजचा दिवस तुम्हाला कळेल. तर मित्रांनो काल पाहिलं असताना आपण आगरवांगणीला गेलो, तिथून आपण गेलेलो दाभोच्या जेट्टीला. गोप्रोची बॅटरी पूर्ण डेड झालेली, तिथे आपण नाश्ता वगैरे केला, मस्त दाभोची जेट्टी सगळ्या मित्रांना आपल्या दाखवली कट्टा ग्रुपला. थोडा वेळ आपला तिथे गेला. त्यानंतर असंच रात्री आपण दापोलीला निघालो. रात्री दापोलीला येता येता काय झालं माहितीये, अतुल आणि रोहित म्हणजे टिंगलेच्या स्कूटी मधलं पेट्रोलच संपलं आणि भर जंगलामध्ये मग त्यांच्यासाठी पेट्रोल विकत आणलं, उंबरल्यात जाऊन पेट्रोल भरला आणि त्याच्यानंतर दापोलीत आलो. मग रात्री मस्त आपला कार्यक्रम होता, तो कार्यक्रम केला आणि सकाळचा तुम्ही पाहिलंच असेल. सकाळी जेव्हा उठलो ना तर नेगी आणि उमेश होते, त्यांना आपल्याला मुंबईसाठी रवाना करायचं होतं. त्यांचं आज ऑफिस होतं, तर त्यांना सकाळी सहाच्या गाडीत बसवलो दापोलीचं मुंबई सेंट्रल, तर ते पण गेले. त्यांना ड्रॉप केल्याच्या नंतर जाऊन मी झोपलो. त्यानंतर सकाळी उठलो, उठल्यानंतर तुम्ही पाहिलंच असेल की चेकआउट केला आणि आपण नवीन बांबू स्टे वगैरे बघितला. किसन भवन एक नंबर आहे स्टे करण्यासाठी. फक्त ते म्हणाले की गव्हर्नमेंटचं काही असेल ना मोठा प्रोग्राम तर बुकिंग नसते, बाकी तुम्ही जाऊ शकता किसन भवनला आणि व्हिजिट करू शकता. खूप छान स्टे आहे. कॅन्टीन फक्त फूड आपल्याला स्वतःचा एक्सपेन्स करावा लागतो. त्यानंतर आपण सगळ्या बॅगा घेऊन आपल्या घरी गेलो Dapoli गेम बॅगा ठेवला आणि त्याच्यानंतर आपण फिरायला निघालेलो. पण झालं असं की सगळ्यांना नाश्ता करायचा होता. पहिला प्लॅन केलेला की हॉटेल पॉइंट ऑफ व्ह्यू ला सगळ्यांना मिसळ खायला घेऊन जायचं, पण आपण पहिल्यांदा गेलो, दादाला पाहायचं होतं की आपण बाईक रेंट कुठून केली, तर ते दादाला दाखवलं. त्यानंतर आपण गेलो नाश्ता करायला, त्यानंतर पेट्रोल टाकलं आणि त्याच्यातच पूर्ण वेळ निघून गेलाय आपला आजचा. तर आज काय फिरायला गेलो नाही, नाही तर कर्दे वगैरे फिरणार होतो आपण. आणि आता आलोय जरा शांततेत निवांत वेळ घालवायला. तर आता इथून आपण आता जेवायला जाणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण ऑटो रिक्षा बुक केलेत खेडसाठी, सहाशे रुपये पर ऑटो, तीन या ऑटोमध्ये तीन या ऑटोमध्ये. त्याच्यानंतर आपण खेडला जाणार आहोत. तर अशी काही आतापर्यंतची स्टोरी होती. खूप काही ऍडव्हेंचर झाले, खूप धमाल आले. तर हे बघा सगळेजण आहेत तिथे मस्तपैकी एन्जॉय करतायत. ते म्हणाले की शांततेत कुठेतरी आम्हाला फक्त वेळ घालवायचा, तर आलेलो. त्याच्यानंतर आपण जेवायला जाऊ आणि त्याच्यानंतर मग घरचा प्रवास तुम्हाला पाहायला मिळेल. शेवटचा दिवस आहे मित्रांनो आणि Dapoli ट्रिप एक नंबर झाले. प्लॅन खूप वेगळा होता आणि प्लॅन खूप वेगळा झालाय. आमची पूर्ण प्लॅनिंग ही चल जाऊया काय होईल ते होईल याच्यावर होती. मैं क्या बोल रहा, अपना प्लान बहुत अलग था और बहुत प्लान अलग चल रहा था. फुल धमाल है ना एडवेंचर वाला.
फुल धमाल, फुल धमाल. काल माझी पेट्रोल संपलेली, मी अडकलेलो
अतुल पाचशे रुपया.
वाघ दिखा की नहीं?
रस्त्यावर. वाघ येणार होता, पण माझे मित्र होते तर वाघ पळाला.
नहीं, ये साथ में था ना. तुम्ही वा, वाघ दिसला तुम्हाला?
हा होता.
You want मार?
मत कर लाला, मत कर, ये काम मत कर.
क्या हुआ रे, पेट्रोल खत्म क्या रे?
मेरा नहीं, अपने गाड़ी में पेट्रोल फुल रहते हम लोग. क्या हमारा पापा अम्मा नहीं है.
मित्रांनो भर जंगलामध्ये पेट्रोल संपलाय.
काळू रात्र. हा गाडी चालू हो गई.
ये उमिया को फोन लगा ना, बोला चारों गाड़ी का खत्म हो गया पेट्रोल.
पेट्रोल का स्मेल है.
चटका लगे.
चल और हम लोग ने तेंदुए से लड़ने के लिए अपना हथियार खड़ा कर दिया था.
मत
तर असं काही सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला आणि फुल धमाल आली ट्रिपमध्ये. तर भेटूया आपण डायरेक्ट आपल्या बंगल्यावर. ओ गुड आफ्टरनून मामा.
कसं आहे? किती फिरलास?
मस्त, तू कसं आहे? किती कितना घुमा?
हो तो
जितना तू घुमा उतना ही.
<laughs> सही रे.
अतुल तू रिटायरमेंट ले ले रे. गुड शॉट यार.
अतुल को बॉलिंग मत दे अभी
अतुल बॉल नहीं देगा. अजून टेबल आणतोस ते?
ना, बस झालं.
लहानपणी लहान होतं ना, याच्यामध्ये
लास्ट
बारिश आहे तो प्लेट लेके अंदर भागो
अरे उलो उलो ऊपर ते.
यार. रोहित आ नीचे.
यार.
नहीं आने का है ये, उसको नहीं आने का मुंबई.
हो नाही अरे.
आउट, ए आउट झाला, आउट झाला.
आउट. थांब जरा, परत होऊ दे. सुपर.
कुठलं मार भाई असं नाही
अतुल बच्चे से मार खा रहा है.
ए इकडे मार, कॅच दे मला, पकडतो मी.
हे सनी हे आवरा उशीर पण निघाला.
कोण बाकी आहे? एक दोन. आउट, बोल झाला, बोल झाला.
खूप सुंदर अशी भाकर आणि सुकट आणि भाकर चटणी, उत्कृष्ट जेवण, भाकरी भात खूप मस्त.
ऋषी बस, ऋषी बस. ए भाई ए शवा मामा. फायनली मामा आपल्याला भेटलाय, मामाचं दर्शन झालंय.
ए जेवलास काय?
ये धोया ना हाथ, कौन बाकी और?
परत जेव.
नहीं कोई तो बाकी है.
चल ना ए सिद्धू.
सिद्धू चलो स्टार्ट करो. अतुल तेरा वेज.
मनावर व्हेज, मनावर नॉन व्हेज. मनी नाही द्या आणि देवा मला पाव.
हे टिंगले येले ना, येले ऐसा बेटा.
झाले का रे ते?
बरोबर आहे, बेटर आहे.
कशाला
ओके
मस्त, उत्कृष्ट.
कोणाला
कोण यावं बोलले बाई?
आपण नंतर बोलू, जेवतो आधी ना, टेस्ट मस्त आहे.
देव अजून कोण राहिले?
सिद्धेश तो येतोय.
हे पाय तरी सनी दादा ना.
Thank you Sunny.
नाही
तिथे एक ग्लास देतो. चला बसू जेवायला. मी काय म्हणतो विशांक, कसं वाटतं
आजू झाला
सनी, मी चांगला वाटते.
तुला? चांगला.
मी चांगला वाटतोय. इकडे तुझा इंटरव्ह्यू इकडे पुढे लवकर.
तू आता ये
आता तू काय केलं, बॅटिंग बॉलिंग किती रन मारला हे सांग.
मॉलिन मी असं मला शॉट
घे कोणतंही इथे बस.
कांदा घेऊन जेवला, चटणी, भात, भाकरी आणि
वरती गेला चांगला.
डाळ.
डाळ,
दाल
ओके ओके ना.
मस्त.
मस्त आहे टेस्टला.
मित्रांनो आलोय आता आपण बंगल्यावर आणि आता जेवतोय आपण सगळेजण. आपण बसणार होतो आतमध्ये जेवायला, पण म्हणलं जरा बाहेर बसायचं पावसात. हे मामा जा रे अतुल, चल.
चला जेवा तुम्ही. हा
ओके बाय.
तुला मामा भेटू नेक्स्ट टाइम.
चल मामा.
हा, मला काही गडबड होती, तुला काही शाकाहारी खायला लागतंय, पण नेक्स्ट टाइम या मच्छी बिच्छी करू.
श्रावण आहे त्याचा.
हम्म?
हाँ
नक्की हे भाईंदरला आहे पहिला.
अभी उधर जाना, डोंबिवली डोंबिवली डोंबिवली.
हा
या तिकडे डोंबिवलीत एकदा पलावाला.
चल भेटूया परत.
या सामान भेटू आपण पुन्हा.
घ्या घ्या.
काय बोलतोय? अप्पर कट येतो, अप्पर कट नाही
नाही येत बरं, ठीक आहे, मोठ्यांना येत.
ये अकेले रहते हैं.
हा बस बस, हे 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 डावला.
आता नको.
ठीक आहे.
कांदा खाली.
ओए सावंत.
चल मामा.
हा बाय मामा.
हा तर मित्रांनो, आता जेवायला बसलो आपण. मामा आलेल्या ब्रेकमध्ये घरी आपण बाहेरच जेवायची व्यवस्था केली. ही बघा, जेवणामध्ये जवळा भाकरी, डाळ भात. मामींनी एक नंबर जेवण केले आणि जवळा तर खतरनाक झालं. काल बिर्याणी पण आहे आपल्याकडे. तिथे बसलाय दादा आणि टिंगले, बाकीचे आपण इथे बसलो. दोघं जण मुंबईला पोचले. पण आई का मान रख थोडा वेळ दिले.
नको मला नको, मी नॉनव्हेज खातो. नको मला हे पण. एकच व्हेज हा.
नको आई. बाबू.
एक नंबर स्टेप मार, स्टेप, डान्स स्टेप. एक नंबर नाश्ता आहे बरं. नाच नाच, ढंगडाक ढगडाक ढंगडाक ढगडाक ढंगडाक ढंग तंदडन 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 टंगडाक टंगडाक ढंगडाक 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 ढंगडाक.
पूर्ण नाव काय?
तुझं पूर्ण नाव?
माझे पूर्ण नाव, my name is Nishank Sachin Mali.
राहणार?
राहणार
गिमावणे. Phone number?
Phone number.
काय आहे तुझा phone number?
Phone number
Nine seven
double eight double eight
nine double eight double eight one two one two.
one two one two दोन टकले.
आजी पण ब्लॉगमध्ये आहे. आहे कर, आहे कर. ठीक आहे आपलं, चालेल. बरं, म्हणजे याच्यात राहायची. चला मामी, येतो हा. थोडं घाईतच आहे. चला आई.
चलो आजी, येतो आम्ही हा.
येतो आजी आम्ही. चला.
चला जी, काय चुकी झालं, सॉरी.
चला आजी, बाय बाय.
चला मामी.
चला मामी, बाय बाय.
आजी येतो.
चला आई. येतो. काळजी घे. उ. चला मामी, येतो.
फोन करा.
चल विशा.
चल पा. हे काय?
हे नारळ.
नारळ.
हा हा, चला आई.
आम्ही ना.
हो हो, चला, बाय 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 विशा. ओके, आईने नारळ दिले मस्तपैकी. जेवण. चला वहिनी, येतो. हो, चला, चल मामा, येतो येतो. हा, आपण अगोदर ऑटोवाल्याला फोन करूया. दादा, हे माझं जुनं घर हा. इथे मावशी आणि राहायची. मावशी आता मुंबईला आली ना, तर बंद असतं. त्या आजी एकट्याच असतात ना, माझी आई, त्यामुळे. नाही तर इथे असतं तर. हॅलो दादा, या ना इथे खाली. दोन दोन ऑटो. हा हा.
ओके.
तर मित्रांनो, फायनली निघालोय आपण मुंबईसाठी. दापोलीतून आता ऑटो गेले, ती जाईल डायरेक्ट खेडला. आणि आपल्यासोबत आहे स्वप्नील दादा, ज्यांनी आपल्याला मागच्या वेळी एर्टिगाने मुंबईला सोडलेलं भाईंदरला. या ऑटोमध्ये आहोत आपण तिघं, मी, सिद्धू
आता आहे
आणि ऋषी. आणि मागच्या याच्यामध्ये आहे टिंगू, अतुल आणि सुनील. तसं निघालोय आता. चार चारची ट्रेन आहे, ट्रेन एकदम वेळेवर आहे. पाहू आता. खेड Dapoli रोड एकदम खराब झालाय, म्हणजे वाकवलीपर्यंत ठीक आहे, त्याच्यानंतर थोडा बराच खराब आहे. तर बघूया आता आपण कधीपर्यंत निघतोय. पावसाने एक कृपा केली की पाऊस नाहीये, तर मस्तपैकी एन्जॉय केला आता तीन दिवसांची ट्रिप. आता शेवटचे काही सहा सात तास बाकी आहेत मुंबई पोहोचेपर्यंत.